एस टी कामगारांचे न्याय मागण्यांकरता बेमुदत धरणे आंदोलन. महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेची अविरत सेवा करणारे एस टी कामगार व एस टीची अत्यंत दयनीय अवस्था आहे. राज्य शासनात जवळपास सर्व संघटनांची संयुक्त कृती समितीने दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला आंदोलन करण्याबाबत नोटीस दिली होती. त्यावर मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी कृती समितीचे मुख्य पदाधिकारी यांची संयुक्त बैठक घेतली होती. त्यामध्ये दिनांक वीस ऑगस्टपर्यंत निर्णय घेणं अपेक्षित होते. मात्र राज्य शासनाने एस टी कामगारांना योग्य तो न्याय न दिल्याने राज्य शासनाप्रमाणे वेतनवाढ यांसह अनेक प्रलंबित मागण्या पूर्ण न झाल्याने पुन्हा संयुक्त कृती समितीनं दिनांक सात ऑगस्टच्या नोटीसनुसार राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाचा निर्णय घेतल्याने महाराष्ट्रातील जवळपास सर्व विभागीय कार्यालय, विभागीय कार्यशाळासह जवळपास सर्वच आगारे यामध्ये आज दिनांक तीन सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या रास्त मागण्यांकरता जळगाव जामोद आगारातील जवळपास सर्व कामगार सामील झाले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे हे अत्यंत संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. तसेच एस टीचे परिवहन मंत्री पण आहेत. एस टी कामगारांच्या रास्त मागण्या ते लवकर पूर्ण करतील असे मत कामगार नेते जळगाव जामोद आगार कृती समिती अध्यक्ष प्रदीप गायकी यांनी व्यक्त केले. या आंदोलनात जळगाव जामोद आगारात कामगार नेते विकास तिवारी, वासुदेव बोदरे, लाजुळकर, जवंजाळ, गजानन देशमुख, अशोक उंबरकार, निकेडे, फारुख खोदरे, महिला नेत्या रुपाली अहिरसह सर्व एस टी कामगार सहभागी झाले. तरी सर्व गोरगरीब जनतेने कामगारांच्या समस्या लक्षात घेऊन सहकार्य करावे असे आवाहन करण्यात येत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल करुटले, नांदुरा, बुलढाणा.